नमस्कार, बदलता महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. आज आपण आलेलो आहोत छत्रपती संभाजी उद्यानमध्ये, म्हणजे जालन्याचे आवडते ठिकाण मोतीबागमध्ये. मोतीबागमध्ये आल्याच्या नंतर आम्ही स्वच्छतागृहाला भेट दिली. त्यावेळेस असं लक्षात आलं की इथे अस्वच्छतेचे साम्राज्य पसरलेले आहे. नगरपालिका जालना, स्वच्छ भारत अभियान, स्वच्छतेची सवय लावा, आपला जालना स्वच्छ बनवा. हे आम्ही पाहिलं मोतीबागच्या स्वच्छतागृहाबाहेर. पण आमच्या लक्षात आलं की स्वच्छतेची सवय ही नगरपालिकेलाच लावावी लागेल, कारण तिथे स्वच्छतागृह अतिशय अस्वच्छ झालेले आहे. बाहेर हौद आहे, त्यातले पाणी घाणेरडे आहे, दरवाजा तुटलेला, स्वच्छतागृह एकदम घाण, स्वच्छ न केलेले. कोटी रुपये खर्च करून पण येथे सुविधा नागरिकांसाठी उपलब्ध नाहीये. इथल्या कर्मचाऱ्यांना विचारपूस केली असता त्यांनी उडवडीची उत्तरे दिली व नगरपालिका आम्हाला पगार देत नाही असे त्यांनी उत्तर दिले. यावेळेस छावा संघटनेचे जिल्हाध्यक्ष करण जाधव यांनी अनेक वेळा निवेदन देऊन पण नगरपालिका त्यांच्याकडे लक्ष देत नाही. बघूया त्यांची प्रतिक्रिया.
छत्रपती संभाजी महाराज उद्यान मोतीबाग आपण ज्याला असं म्हणतो, मी गेल्या 3 ते 4 महिन्यापासून इथले जे गार्डन अधीक्षक आहे पितळे साहेब यांना मी वारंवार सांगितलं आणि त्यांना प्रत्येका वेळेस त्यांना जाणीवपूर्वक निदर्शनात आणून दिलं. त्यांना 3 ते 4 वेळेस इथे येऊन त्यांना दाखवलं. त्याच्यानंतर तरीसुद्धा अजूनही इथलं जे छत्रपती संभाजी महाराज उद्यान आहे, जालना शहरातील एकमेव असं आपल्या शहराचं एक वैभव आहे आणि त्या वैभवाचं जर ही अत्यंत भयानक अवस्था असेल तर बाकीच्या आपण न सांगितलेलं बरं. त्याच्यामुळे आपण इथे आलात आणि जे बदलता महाराष्ट्र आहे तर त्यांना मी तुमच्या माध्यमातून महानगरपालिकेला एवढं सांगू इच्छितो की आपण ह्या जालना शहराचं एकमेव जे वैभव असलेलं आहे त्याला आपण लवकरात लवकर त्याची दुरुस्ती करून इथले जे लहान मुलं असेल, वृद्ध असेल, माता बहिणी येतात आणि त्यांना कुठलीही स्वच्छतागृहाची इथं व्यवस्था नाही आहे. दार तुटलेले आहे, सांडपाणी आहे, तिथं जी घाण आहे ते अतिशय भयानक आहे की 2 मिनटं तिथं जाऊ शकत नाही आपण. तिथं पाण्याची व्यवस्था नाही आहे, दारं तुटलेले, तिथं वरतून ते जे छत गळत आहे, अशा विविध इथं एक नाही आहे, भरपूर अशा समस्या आहे. तर म्हणून मला तुमच्या माध्यमातून जालना शहरातील जे प्रमुख आहे, ह्या ज्या विभागाचे जे प्रमुख असेल, स्वच्छतागृहाचे असेल, गार्डन अधीक्षक असेल आणि जे कोणी असेल त्यांना माझे आपणास मार्फत एक विनंती आहे. परत एकदा मी निवेदन दिलं, 3 जुलै रोजी मी इथं येऊन पाहणी केली, तरीसुद्धा काही केलं नाही. म्हणून मग मी 4 जुलैला माननीय आयुक्त साहेब खांडेकर सर यांना निवेदन दिलं. पण प्रत्यक्षात त्यांनी माझ्यासमोर लगेच त्या जे संबंधित अधिकारी आहेत त्यांना फोन करून कळवलंसुद्धा. पण प्रत्येक गोष्टीला मी खांडेकर साहेबांना सांगू शकत नाही, तेही सगळीकडे लक्ष देऊ शकत नाही. म्हणून हे जे खालचे जे अधिकारी आहेत त्यांना ज्यांना सांगितलं असेल, सहाय्यक आयुक्त असेल किंवा अजून कोणी असेल, तर त्यांनी इकडं येऊन बघितलंसुद्धा नाही.
तर म्हणून तुमच्यामार्फत मला त्यांचा परत एकदा आव्हान आहे, नसता इथं मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही लवकरच येत्या 8 ते 10 दिवसामध्ये आंदोलन करू. करण पाटील जाधव, छावा संघटना जिल्हा कार्याध्यक्ष. धन्यवाद.